श्री स्वामी समर्थ. गुढीपाडव्यापासून चैत्र महिन्याला सुरुवात होते आणि गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र साजरी केली जाते. वर्षातून चार नवरात्री साजरी केल्या जातात. त्यात दोन गुप्त नवरात्री असतात आणि शारदीय नवरात्री व चैत्र नवरात्री या दोन नवरात्री मोठ्या उत्साहाने साजऱ्या केल्या जातात. त्यापैकीच एक म्हणजे चैत्र नवरात्र सध्या सुरू आहे. गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र साजरी केली जाते. तर नवरात्रीमध्ये अष्टमी तिथी ही अत्यंत महत्त्वाची असते. तर यावर्षीची दुर्गाष्टमी ही उद्या मंगळवारी आलेली आहे. मंगळवार म्हणजे देवीचा वार आणि यातच आलेली आहे दुर्गाष्टमी. तर या मंगल दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. दोन विड्याची पाने आपल्याला कुलदेवीला अर्पण करायचे, जेणेकरून आपल्या घरावर कुलदेवीचा आशीर्वाद मिळेल आणि आपल्या घरातील सगळ्या इडापिडा नष्ट होऊन, नकारात्मकता नष्ट होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. घरामधील सततची भांडणे, कटकटी, दारिद्र्य, दुःख दूर होऊन घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. ज्या घरावरती कुलदेवीचा आशीर्वाद असतो अशा घरामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही. तर यासाठी आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय साधा, सोपा परंतु प्रभावी असा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. नवरात्रीमध्ये देवीची पूजापाठ केल्याने विशेष कृपा प्राप्त होते. असं म्हटलं जातं की या दिवसामध्ये जो व्यक्ती दुर्गा देवीची मनोभावे पूजा करतो, कुलदेवतेची मनोभावे पूजा करतो, त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. दुर्गा अष्टमीच्या दिवशी कुलदेवी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. त्यासाठी कुलदेवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण हे उपाय करायचे आहे. तर त्यातला हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे विड्याची दोन पाने. धार्मिक पौराणिक कथामध्ये विड्याच्या पानाला खूप महत्त्व आहे. याशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. विड्याची पानं ही जवळजवळ प्रत्येक पूजेमध्ये वापरली जातात. एवढेच नाही तर त्याचा उपयोग शुभ कार्यात देखील केला जातो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये विड्याच्या पानाला तांबूल देखील म्हटलं जातं. स्कंद पुराणात देखील सांगितलं आहे की विड्याची पानं ही अत्यंत शुभ आहेत. या विड्याच्या पानावरती विविध देवी देवतांचं निवासस्थान देखील असतं. समुद्रमंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले. त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले. त्यावेळी मोहिनीने उरलेले अमृत जवळच उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ नेऊन ठेवले. थोड्या दिवसांनी त्या अमृतामधून वेली उग उगवली आणि ही वेल नागाप्रमाणे खुंटावरून सरसर चढत जवळच्या मंडपावर पसरली. हिरवीगार पाने असलेली वेल पाहून देवांना आनंद झाला. त्यांनी त्या वेलीला नागवेल म्हणून संबोधित केले. भोजन झाल्यावर देवी देवता या पानाचा विडा आवडीने खाऊ लागले. त्यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा विडा दक्षिणा ठेवण्यात येऊ लागला. विड्याच्या पानाची ही आहे कथा. विड्याच्या पानाचा वापर समस्यावर मात करण्यासाठी केला जाऊ शकतो. ज्योतिषशास्त्रामध्ये विड्याच्या पानांसाठी विशेष उपाय सांगितले आहेत. शास्त्रानुसार हवन यज्ञाच्या वेळी विड्याची पानं वापरणे खूप शुभ आहे.
धार्मिक मान्यतेनुसार समुद्र मंथनादरम्यान देवी देवतांनी विड्याच्या पानाचा वापर केला होता आणि तेव्हापासून पूजेमध्ये विड्याची पानं वापरण्याची परंपरा सुरू झाली. नकारात्मक ऊर्जेपासून दूर राहण्यासाठी देवी देवतांच्या पूजेमध्ये विड्याच्या पानांचा वापर केला जातो. पूजेमध्ये विड्याच्या पानाचा वापर केल्याने घरामध्ये सकारात्मकता येते. तर असं आहे विड्याच्या पानाचं महत्त्व. उद्या आहे दुर्गाष्टमी, सोळा एप्रिल मंगळवार. तर या दिवशी दुर्गाष्टमी आली असल्याने या दिवशी आपल्याला कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी विड्याच्या पानाचा अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. तर सकाळी लवकर आपल्याला उठायचं आहे, आपली नित्याची कामे आटपून घ्यायची आहे, त्यानंतर आपली रोजची देवपूजा देखील करायची आहे. या दिवशी तुम्ही कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी कुलदेवीच्या टाकावरती, मूर्तीवरती तुम्ही पंचामृताने अभिषेक करून घेऊ शकता किंवा पाण्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून त्या हळदीच्या पाण्याने देखील स्नान घालू शकता. याशिवाय या दिवशी तुम्ही देवीच्या मूर्तीवर, टाकावरती किंवा shriyantraवरती kunkumarchan देखील करू शकता. दुर्गाष्टमी दिवशी कन्यापूजन देखील केलं जातं. तर या दिवशी तुम्ही तुमच्या इच्छेने तुमच्या कुवतीनुसार सात, अकरा किंवा पाच अशा कुमारिकांना देखील तुम्ही भोजन घालू शकता किंवा त्यांना घरी बोलावून त्यांचं आदरातिथ्य करू शकता किंवा पाच सुवासिनींना तुम्ही घरी बोलवून त्यांचं आदरातिथ्य करू शकता, हळदी कुंकू त्यांना देऊ शकता. दुर्गाष्टमी आहे आणि मंगळवार देखील आहे, तर त्यासाठी तुम्हाला या दिवशी आपल्या देवीची, आपल्या कुलदेवतेची ओटी भरायची आहे. तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकता किंवा कुलदेवीच्या स्थानावर जाऊन देखील मंदिरामध्ये तुम्ही देवीची ओटी भरू शकता. कुलदेवीच्या स्थानावर जाणं शक्य नसेल तर घरामधील देवीसमोर देखील तुम्ही देवीची ओटी भरू शकता. या काही सेवा झाल्यानंतर आपल्याला देवीच्या समोर बसायचं आहे. देवीच्या समोर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की अग्निशिवाय कोणतीही सेवा ही रुजू होत नाही. त्यासाठी सर्वात आधी दीप प्रज्वलन करून घ्यायचं. आपल्याला बसण्यासाठी देखील एखादं आसन घ्यायचं, आसनावरती बसूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला दोन नागवेलीची म्हणजे विड्याची पाने घ्यायची आहे. विड्याची पाने घेत असताना त्याचे देठ हे देवीकडे असावेत आणि टोक आपल्याकडे असावे, अशा पद्धतीने हातामध्ये आपल्याला ही नागवेलीची दोन पाने घ्यायची आहे. त्यानंतर ओल्या कुंकवाने आपल्याला या पानावरती एक मंत्र लिहायचा आहे. तो कुलदेवीचा बीज मंत्र ह्रीम हा आपण ह्या विड्याच्या पानावरती लिहायचा आहे. लिहित असताना ओल्या कुंकवाने तुम्ही बोटाने लिहू शकता किंवा काडेपेटीच्या काडीने देखील तुम्ही हा मंत्र लिहू शकता. तर हे जोडपान तुम्हाला घेतलेलं आहे, तर त्यावरती हा मंत्र तुम्हाला लिहायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एकवीस वेळा नवार्णव मंत्राचा पाठ करायचा आहे. म्हणजे नवार्णव मंत्र एकवीस वेळा तुम्हाला पठण करायचा आहे आणि मनोमन आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती पूर्ण होण्यासाठी आपल्या जीवनातील समस्या दूर व्हाव्यात, आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी किंवा आपली कर्जमुक्ती व्हावी किंवा आपल्या घरातील जे काही अडचणी आहेत त्या दूर व्हाव्यात, घरामध्ये सुखसमृद्धी नांदावे, आपल्याला अखंड सौभाग्य मिळावे अशी प्रार्थना आपण आपल्या कुलदेवीकडे करायची आहे. कारण की या दिवसामध्ये दुर्गाष्टमीच्या दिवशी आपली जी कुलदेवी असते ती आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि तिला प्रसन्न करण्यासाठी जो कोणी अशी उपासना करतो, उपाय करतो तर ती पाहत असते आणि तिच्या तिचा मानपान ज्या घरामध्ये केला जातो, असे छोटे मोठे तोडके फोडके उपाय केले जातात, तर अशा घरामध्ये कुलदेवीचा आशीर्वाद हा कायम राहत असतो. त्यासाठी हा मंत्र आपल्याला लिहायचा आहे. त्यानंतर आपल्याला एकवीस वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ही जी पानं आहे तर ती कुलदेवतेच्या आपल्याला चरणाशी अर्पण करायची आहेत. तर हा ही पाने दिवसभर आपण कुलदेवीच्या चरणासमोर तशीच ठेवायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही पाने काढून निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. तर कुलदेवीला विड्याचं पान हे अत्यंत प्रिय आहे. तर देवीसाठी विड्याचं पान प्रिय असल्याने या पानावरती हा मंत्र लिहून आपण जर नवार्णव मंत्राचा जर पठण केलं एकवीस वेळा तर नक्कीच आपली मनोकामना पूर्ण होते, कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होते. तर हा उपाय उद्या मंगळवारी दुर्गाष्टमीच्या दिवशी नक्की करून पहा. या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटद्वारे विचारा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.